नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी व्याकरण मालिकेत पुन्हा एकदा स्वागत आहे. भाग 1 मध्ये आपण व्याकरण म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व याबद्दल जाणून घेतले. आज आपण भाग 2 हा खूप महत्त्वाचा विषय म्हणजेच शब्दप्रकाराची ओळख शिकणार आहोत. हा विषय सर्व स्पर्धा परीक्षा तसेच MAHATET 2025 यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. चला तर मग सुरुवात करूया. शब्दप्रकार म्हणजे काय? वाक्यातील प्रत्येक शब्द वेगवेगळे काम करतो. शब्दाच्या या कामानुसार त्यांचे प्रकार केले जातात. या प्रकारांनाच शब्दप्रकार असे म्हणतात. मराठीत 8 शब्दप्रकार आहेत, ते आपण एक एक करून बघूयात. नंबर 1, नाम. त्यालाच नाऊन असे म्हणतात. व्यक्ती, प्राणी, वस्तू, स्थळ, भावना याची नावे सांगणारा शब्द म्हणजेच नाम. उदाहरणार्थ राम, पुस्तक, पुणे, सिंह, आनंद. नंबर 2, सर्वनाम म्हणजेच प्रोनाऊन. नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजेच सर्वनाम. उदाहरणार्थ तो, ती, आपण, ते. नंबर 3, विशेषण म्हणजेच ॲडजेक्टिव्ह. नाम किंवा सर्वनामाचा गुण सांगणारा शब्द म्हणजेच विशेषण. उदाहरणार्थ सुंदर घर, मोठा मुलगा. नंबर 4, क्रियापद. त्यालाच आपण व्हर्ब असे म्हणतो. कृती किंवा अवस्था दाखवणारा शब्द म्हणजेच क्रियापद. उदाहरणार्थ धावतो, वाचतो, लिहितो, आहे, नाही. नंबर 5, क्रियाविशेषण ॲडव्हर्ब. क्रियापदाला विशेषण देणारा शब्द म्हणजेच कृती कशी घडते ते सांगतो, त्याला क्रियाविशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ हळू धावतो, पटकन धावतो, पटकन लिहितो अशा प्रकारे. नंबर 6, अव्यय. ज्यात रूप बदलत नाही त्याला अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ पण, तर, म्हणून. नंबर 7, उभयान्वयी अव्यय. दोन शब्द किंवा वाक्य जोडणारे शब्द किंवा अचानक आलेले उद्गार त्यालाच उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ आणि, किंवा, अरे, अहो या प्रकारे. नंबर 8 आणि शेवटचा म्हणजे संख्या. संख्या किंवा क्रम दाखवणारे शब्द त्याला आपण संख्यानाम असे म्हणतो. उदाहरणार्थ 1, 2, 5 किंवा पाचवा, शंभरवा या प्रकारे. आपण एक उदाहरण बघू व त्यानुसार हे समजून घेऊयात. राम पटकन शाळेत जातो. राम हा एक नाम आहे, तो हे सर्वनाम आहे, शाळा हे नाम आहे, पटकन हे क्रियाविशेषण आणि जातो क्रियापद. याचे महत्त्व आपण जाणून घेऊया. व्याकरणाची पायाभरणी म्हणजेच शब्दप्रकार. स्पर्धा परीक्षांमध्ये यावर हमखास प्रश्न येतात. शुद्धलेखन, लेखनकला आणि वाचन समज सुधारण्यासाठी शब्दप्रकाराचे ज्ञान आपल्याला असणे आवश्यक आहे. मित्रांनो, आज आपण शब्दप्रकाराची मूलभूत ओळख घेतली. आता पुढील भाग 3 मध्ये आपण पहिला प्रकार म्हणजेच नाम याचा सविस्तर अभ्यास करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.